नमस्कार मैत्रिणींनो, मी मृणाली, मृणालीज परिपूर्ण किचन मध्ये आपलं स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आपण उन्हाळ्याचे पदार्थ पाहत आहोत. तर आज आपण उन्हाळ्याच्या पदार्थामधील एक इन्स्टंट असा प्रकार पाहणार आहोत. तर आज आपण कांदे पोह्याचे पोहे वापरून papad बनवणार आहोत. तर त्यासाठी लागणारं साहित्य आहे, तर इथं मी एक भांड कांदे पोह्याचे पोहे घेतलेले आहेत. त्यानंतर जिरे, पांढरे तीळ, मीठ आणि पापडखार. तर इथं आता आपल्याला या पोह्याचं पीठ बनवून घ्यायचं आहे. त्यासाठी मी इथं मिक्सरचं भांड घेतलेलं आहे. तर आपण याच्यामध्ये घालून याचं पीठ बनवून घेऊयात.
तर इथं आता मी हे मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे. तर इथं आपण चुलीवरती एक भांड तापत ठेवलेलं आहे. तर आपण याच्यामध्ये सुरुवातीला पाणी घालून घेऊयात. तर आपण पोहे ह्या भांड्याने मोजून घेतलेले, तर याच भांड्याने आपल्याला पाच भांडी पाणी घालून घ्यायचं आहे. पोह्याच्या पाचपट असं आपल्याला पाणी घालून घ्यायचं आहे. तर इथं आता आपण पोह्याच्या पाचपट पाणी घातलेलं आहे. तर आपण हे पाणी उकळून घेऊयात. तर इथं आता आपल्या पाण्याला उकळी आलेली आहे. तर आपल्याला याच्यातील थोडं पाणी काढून ह्या पिठामध्ये घालून घ्यायचं आहे. आपण हे पीठ जर डायरेक्ट याच्यामध्ये ओतलं तर याच्या गुठळ्या बनतात, म्हणून आपल्याला थोडंसं पाणी याच्यामध्ये घालून हे आधी मिश्रण बनवून घ्यायचं आहे. तर आता मी याच्यातील पळीच्या साहाय्याने पाणी थोडंसं यात घेते. आणखीन थोडं पाणी लागणार आहे, आणखीन थोडं आपण घालून घेऊया. आणि आता आपल्याला याच्यामधील पूर्णपणे गुठळ्या फोडून घ्यायच्या आहेत.
तर इथं आता तुम्ही पाहू शकता आपलं मिश्रण एकजीव झालेलं आहे. तर आता आपल्याला हे मिश्रण याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे. तर इथं पाहू शकता आपण गुठळ्या पूर्णपणे फोडून घेतलेल्या आहेत. तर आता आपण हे मिश्रण ओतून घेऊयात. तर आता आपण याच्यामध्ये पापडखार घालून घेऊयात. इथं मी एक चमचा पापडखार घालते. त्यानंतर मीठ, मीठ मी इथं थोडंसंच घालते कारण पापडखारमध्ये ऑलरेडी मीठ असतं. जिरे, तुम्हाला पाहिजे तर तुम्ही चिली फ्लेक्स किंवा ओली मिरची वाटून देखील घालू शकता. तसेच मी इथं पांढरे तीळ घेतलेले आहेत, ते देखील आपण घालून घेऊयात. तर आता आपण हे मिश्रण एकसारखं हलवत राहूयात. एक दहा मिनिटं आपल्याला हे मिश्रण असंच एकसारखं हलवत राहायचं आहे. तर इथं आता तुम्ही पाहू शकता आपण दहा मिनिटं हे मिश्रण एकसारखं हलवून घेतलेलं आहे आणि आपलं मिश्रण छान असं शिजलेलं आहे. तर तुम्ही याची कन्सिस्टन्सी पाहू शकता.
तर हे मिश्रण आपल्याला एक पाच मिनिटं थंड करून घ्यायचं आहे. तर इथं आता आपलं मिश्रण तयार झालेलं आहे. तर आपण आता ह्याचे पळी papad घालून घेऊयात. तर आता आपण ह्याचे पळी papad घालून घेऊयात. अशा पद्धतीने आपल्याला सर्व पळी papad घालून घ्यायचे आहेत. तर अशा पद्धतीने आपले पोह्याचे papad तीन ते चार दिवस उन्हामध्ये सुकवून झालेले आहेत. तर आता आपण हे तळून घेऊयात. तर तुम्ही पाहू शकताय आपला papad छान असा फुलला गेलेला आहे. तर आपण हा परतून दोन्ही बाजूनी तळून घेऊयात. अशा पद्धतीने आपण सर्व papad तळून घेऊयात. आपल्याला हे थोडासा प्रेस करून तळून घ्यायचा आहे, म्हणजे आपला papad छान फुलला जाईल. तर इथं आता तुम्ही पाहू शकता आपले papad छान असे फुललेले आहेत. तुम्ही पाहू शकता आपले papad एकदम खुसखुशीत असे झालेले आहेत. तर मैत्रिणींनो, अशा पद्धतीने आपले सोपे साधे पोह्याचे papad तयार झालेले आहेत. तर आजची ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून पहा आणि कशी वाटली ती मला कमेंट करून सांगा. तसेच मैत्रिणींनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर मृणालीज परिपूर्ण किचनला सबस्क्राईब करा आणि पुढे असलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे तुम्ही कोणताही व्हिडिओ मिस करणार नाही. तर मैत्रिणींनो, पुन्हा भेटूया अशाच एक नवीन रेसिपी सोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. धन्यवाद.